नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्रातील सुमारे चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना पुढच्या काही दिवसात चार हजार रुपये मिळणार आहेत. चला तर मग संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमो शेतकरी योजना म्हणजे काय? महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला वर्षभरात सहा हजार रुपये दिले जातात. हा निधी तीन हप्त्यांमध्ये दिला जातो, म्हणजेच दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये. PM Kisan योजनेचाही फायदा. याचबरोबर केंद्र सरकारच्या PM Kisan सन्मान निधी योजनेचाही हप्ता येणार आहे. या योजनेतही शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. आतापर्यंत एकवीस हप्ते दिले गेले आहेत आणि आता बावीसावा हप्ता लवकरच जमा होणार आहे. म्हणजेच दोन्ही योजनांचा हप्ता एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यास एकूण चार हजार रुपये मिळणार आहेत. कधी मिळणार पैसे? सूत्रांच्या माहितीनुसार हा हप्ता फेब्रुवारी महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. खास गोष्ट म्हणजे जिल्हा परिषद निवडणुका पाच फेब्रुवारीला होणार आहेत. त्याआधी शेतकऱ्यांच्या खात्यात हा निधी जमा केला जाऊ शकतो. म्हणजेच पुढच्या दहा दिवसात शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. किती शेतकऱ्यांना फायदा? महाराष्ट्रात नमो शेतकरी योजनेचे सुमारे नव्वद ते चौऱ्याण्णव लाख लाभार्थी आहेत. या सर्व पात्र शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रक्रिया अशी आहे की प्रथम PM Kisan योजनेचा हप्ता जमा होईल आणि त्यानंतर सुमारे आठ दिवसात राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जाईल. दोन्ही योजनांमध्ये प्रत्येकी सहा हजार रुपये वार्षिक दिले जातात. हप्ता दर चार महिन्यांनी जमा होतो. शेवटचा हप्ता नोव्हेंबरमध्ये आला होता. पुढचा हप्ता फेब्रुवारीमध्ये अपेक्षित आहे. एकत्रित चार हजार रुपये मिळणार आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीआधी पैसे जमा होण्याची शक्यता आहे. ही माहिती सार्वजनिक स्रोतांवर आधारित आहे. अचूक माहितीसाठी अधिकृत सरकारी वेबसाईट तपासा. हा स्क्रीन.